इंग्लंडचा दिग्गज वेगवान गोलंदाज जेम्स अँडरसन म्हणतोय, मी जेव्हा सचिन तेंडुलकर सोबतचा ट्रॉफी हातात असलेला माझा फोटो पाहतो तेव्हा मला वाटतं की मी इथे कसा? हाय, मी दिव्या. भारत इंग्लंड कसोटी मालिकेला मिळालेल्या नव्या नावानंतर चर्चेत असलेल्या अँडरसन बद्दलचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. मित्रांनो, आधी भारत इंग्लंड कसोटी मालिकेत खेळाडू खेळायचे पतौडी ट्रॉफीसाठी, पण आता ते खेळणार आहेत अँडरसन–तेंडुलकर ट्रॉफी मिळवण्यासाठी. स्पर्धा तीच, पण 2025 मध्ये भारत इंग्लंड कसोटी मालिकेला एक नवीन नाव मिळालं, अँडरसन–तेंडुलकर ट्रॉफी. एकीकडे आपल्या भारताचा गॉड ऑफ क्रिकेट, तर दुसरीकडे इंग्लंडने क्रिकेट जगताला दिलेला एक ग्रेटेस्ट फास्ट बॉलर. दोन्हीकडचे चाहते या बातमीनंतर अगदी खुश आहेत आणि साध्या कसोटी मालिका चर्चेत असताना अँडरसन पुन्हा व्यक्त झालाय. त्याचं नाव या ट्रॉफीला लागणं ही त्याच्यासाठी आणि इंग्लंडमधल्या फॅन्ससाठी अर्थात खूप आनंदाची गोष्ट आहे. पण तेंडुलकर सारख्या महान फलंदाजासोबत नाव जोडलं गेल्यामुळे अँडरसन जरा इमोशनल झाला आणि म्हणाला की माझं नाव त्यांच्या शेजारी असणं हे अजूनही मला अविश्वसनीय वाटतंय. पण अँडरसनचं सुद्धा क्रिकेटमधलं योगदान हे खूप मोठं आहे, कारण क्रिकेटमध्ये शतक करणं जितकं अवघड मानलं जातं तितकंच कदाचित त्यापेक्षाही जास्त कसोटी सामन्यांमध्ये सातत्याने विकेट्स घेणं हे ट्रिकी असतं. पण जेम्स अँडरसनने खेळताना स्पीड, स्विंग आणि प्रचंड मानसिक ताकदीच्या जोरावर ही कामगिरी केली होती. 2003 ते 2024 या काळात त्याने एकूण 188 कसोटी सामने खेळले आणि त्यात त्याने तब्बल 704 विकेट्स घेतल्या. यामुळेच कसोटी क्रिकेटमधला सर्वाधिक यशस्वी वेगवान गोलंदाज म्हणून त्याने इतिहासात स्थान मिळवलं. 2024 मध्ये त्याच्या लाडक्या लॉर्ड्स मैदानावर शेवटचा कसोटी सामना खेळल्यानंतर अँडरसनने शेवटी कसोटी क्रिकेटला अलविदा केलं होतं. पण त्याचं क्रिकेटशी असलेलं नातं संपलेलं नाही. आता तो इंग्लंडच्या संघासाठी मार्गदर्शक म्हणून काम करतो आणि लँकशायरसाठी काउंटी क्रिकेट सुद्धा खेळतो. इंग्लंडच्या युवा बॉलरसाठी तो करत असलेलं मार्गदर्शन हे भावी इंग्लंड टीमसाठी खूप महत्त्वपूर्ण असणार आहे. 2025 मध्ये अँडरसनला त्याच्या क्रिकेटमधल्या योगदानासाठी ब्रिटिश नाईटहूड मिळालं. त्यामुळे आता तो सर जेम्स अँडरसन आहे. नुकत्याच झालेल्या एका इंटरव्ह्यूमध्ये अँडरसन याने सांगितलं की सचिन हा एक आयकॉनिक क्रिकेटर आहे. मी लहानपणापासूनच त्याच्या मॅचेस बघितल्या, मग पुढे त्याच्या विरुद्ध खेळलो सुद्धा. त्याची भारतात आणि भारताबाहेर असलेली क्रेज मी पाहिली आहे. त्यामुळे त्याच्यासोबत माझं नाव लागणं हे माझ्यासाठी एक अविश्वसनीय इनक्रेडिबल ऑनर आहे. त्यामुळे I feel completely out of place. अर्थात आपला सचिन तेंडुलकर आहेच भारी, पण त्याच्या नावाला अँडरसन सारख्या डिझर्विंग खेळाडूचं नाव लागणं ही सुद्धा एक आनंदाची गोष्ट आहे. तर मित्रांनो, सचिन तेंडुलकर आणि जेम्स अँडरसन यांचं नाव असलेली ही माजी पतौडी ट्रॉफी फक्त एक सन्मान नाही, तर आता या दोन महान खेळाडूंच्या क्रिकेट प्रेमाची, मेहनतीची आणि सातत्याची आठवण असणार आहे. अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी सबस्क्राईब करा AGC sports या चॅनलला.